Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत खरं तर खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग सगळ्यांची आवडती अशी देवसेना बाही शेअर करणार आहे. ॲक्च्युली देवसेना बाहीचं ट्रेंड पहिले चालू होतं आणि आता पुन्हा चालू झालेलं आहे. आणि खरं तर ना खूप जणींची रिक्वायरमेंट असते देवसेना बाही डिझाईन. ज्यावेळेस आपल्याकडे काठपदर साडी वगैरे असते त्यावेळेस त्यावर आपल्याला बाही डिझाईन देवसेना बाही डिझाईन बनवावी असं वाटतं. आणि खरं तर त्या बाही डिझाईनमुळे साडी ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. सो आज मी तुम्हाला देवसेना बाहीची कटिंग आणि स्टिचिंग संपूर्ण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली देवसेना बाही सहजच कटिंग स्टिचिंग करता येईल. त्याचबरोबर याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी देवसेना बाही डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा ट्रेंडिंग अशा बाही डिझाईन बनवायला सुरुवात करूयात. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस आणि त्याला छान असा मोठासा काठ सुद्धा आहे. तर तो काठ आपण डिझाईनसाठी इथे कटिंग करून सेपरेट करून घेतलेला आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे छान अशी ट्रेंडिंग बाही आज आपण बनवणार आहोत. पण आता सगळ्यात आधी आपल्याला इथे कटिंग करायची आहे. तर जी काही आपली बाही आहे तर त्याची कटिंग आपण सगळ्यात आधी जो काही आपला अस्तरचा पार्ट आहे तर त्यावर करणार आहोत. तर सगळ्यात आधी चार पदरी घडी घालून घ्यायची, जेणेकरून दोन्ही पण साईडच्या स्लीव्ज सोबतच कटिंग होतात. आणि त्यानंतर सगळ्यात आधी खालच्या साईडने टाकायची आहे बाहीची घडी. तर इथे बाहीची घडी आहे आठ इंच, म्हणजे जेवढी आपण चेस्ट साईज घेतो त्याचा चौथा भाग ही आपली बाहीची घडी असते. तर मग मी इथे आठ इंचाला मार्किंग करून घेतली. त्यानंतर बंद बाजूच्या साईडने आपल्याला टाकायचं असतं जेवढी काही आपली बाही असेल त्यामध्ये अर्धा इंच किंवा पाऊण इंच मार्जिन, जेवढं तुम्हाला स्टिचिंगसाठी लागतं त्यानुसार. सो इथे बाही आहे दहा, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन, असं टोटल मी इथे साडे दहा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. पूर्ण वरच्या साईडला जी काही आपली बाहीची घडी आहे आठ इंच, तर त्याची सुद्धा मार्किंग करून घ्यायची. आणि त्यानंतर आपल्याला हे पॉईंट जॉईन करून इथे एक बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. खरं तर ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमची बाही छोटी मोठी डिझाईनची कशीही असो, सगळ्यात आधी हा बॉक्स ड्रॉ करून घ्यावा लागतो, जेणेकरून आपली बाहीची कटिंग मार्किंग एकदम परफेक्ट यावी. आणि ते जर परफेक्ट आलं तर ऑब्वियस आहे फिटिंगला नक्कीच आपला ब्लाऊज खूप छान बसणार आहे.
त्यानंतर वरच्या साईडने घ्यायची असते कॅप हाईट. तर मोठ्या बाहीसाठी आपण तीन इंच कॅप हाईट घेतो. त्यानंतर इथून एक इंच, पुन्हा इथून आतल्या साईडला एक इंच आणि त्यानंतर खालच्या साईडला सुद्धा आतल्या साईडला एक इंच, अशा एक एक इंचाच्या टोटल तीन मार्किंग करून घ्यायच्या. त्यानंतर हे दोन पॉईंट जॉईन करून इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि वरचं सुद्धा एक एक इंचाचे जे काही पॉईंट आपण मार्क केले होते तिथून सुद्धा एक तिरकी लाईन ड्रॉ करायची आहे. आता यानंतर काय करायचं, जी काही आपण तिरकी लाईन इथे ड्रॉ केलेली आहे त्याचं आपल्याला घ्यायचं असतं निम्म. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण मार्किंग कटिंग करतो तर आपले लेअर वर खाली होणार नाही याची काळजी घ्यायची. तर ही लाईन आहे सातची, त्याचं निम्म होतं साडेतीन, तर साडेतीनला मार्किंग केली. पुन्हा साडेतीन साडेतीनचं आपल्याला इथे निम्म घ्यायचं आहे, तर ते झालं पावणे दोन. त्यानंतर पहिल्या पॉईंटपासून अर्धा इंच वरती मार्किंग, नंतर खाली अर्धा इंच मार्किंग अशी करून घ्यायची. आणि मग बघा इथून वरच्या पॉईंटपासून कर्व आपल्याला हा सेंटरला जॉईन करायचा आणि इथून पुन्हा खाली बरोबर त्याच पॉईंटमधून आपल्याला इथे हा मॅच करायचा आहे. सो अशा पद्धतीने आपली रेग्युलर बाहीची कटिंग झालेली आहे. सो आपण इथून कटिंगला सुरुवात करूयात. कटिंग झाल्यानंतर मेन फॅब्रिक कसं कट करायचं आणि डिझाईन कशी बनवायची तर हे पुढे मी तुमच्यासोबत शेअर करेलच. सो आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून रेग्युलर कटिंग करून कशा पद्धतीने डिझायनर बाही बनवायची तर हे तुमच्या सहजच लक्षात यावं. आणि त्याचबरोबर याची पद्धत खूप सोपी आहे, जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्ही सहजच स्टिच करू शकतात. एवढंच नाही तर सध्या ना खूप साऱ्या लेडीज अशी बाही डिझाईन शिवून घेत आहेत आणि ह्या बाही मी म्हटलं सुरुवातीलाच तुम्हाला की छान अशी ट्रेंडिंग आपण इथे ही बाही बनवणार आहोत. सो बघा मग फायनली आपली इथे बाही कटिंग झालेली आहे. आता ही बाही ठेवून आपल्याला मेन फॅब्रिक काट वगैरे सगळं कटिंग करून घ्यायचं आहे. सो आता आपण ते कटिंग करून घेऊयात. सो बघा मग काट इथे कट करून सेपरेट केलेला आहे. त्याचबरोबर जो काही आपला वरचा पार्ट आहे जो आपल्याला लागणार आहे तर तो एक्स्ट्राचा लागणार आहे, तर मी एक्स्ट्राचा इथे कटिंग करून घेतलेला आहे. सो ते किती कट वगैरे करायचं तर ते तुमच्यावर डिपेंड आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे ब्लाऊजचा किती म्हणजे ब्लाऊज पीस कपडा किती अवेलेबल आहे, जर का कमी असेल तर मग आपण कमी प्लेट्स घेऊ शकतो आणि जर का जास्त असेल तर मग आपण जास्त सुद्धा प्लेट्स ते नक्कीच घेऊ शकता. आणि आता आज आपण म्हटल्याप्रमाणे देवसेना बाही स्टिच करणार आहोत. तर काट केवढा आहे ना तर तेवढी इथे चॉकच्या साहाय्याने मार्किंग करायची आणि मग उरलेला वरचा पार्ट आपल्याला इथे कट करायचा असतो. तर तो कटिंग करताना खाली वरती एक एक इंच अर्धा अर्धा इंच थोडा एक्स्ट्राच घ्यायचा, जेणेकरून आपल्याला स्टिच करताना ते कमी पडायला नको यासाठी. सो बघा मग मी सुद्धा वरती आणि खाली एक एक इंच जवळजवळ एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि साईडने सुद्धा तुम्ही पाच इंच जरी घेतलं तरी खूप छान प्लेट्स येतात आणि जर का अजून जास्त घेतलं तरी सुद्धा बेटरच आहे. सो मग तेवढा पार्ट आपण कट करून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आता आपल्याला इथे काट स्टिच करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे की मी काट ना इथे बघा ह्या पद्धतीने आतल्या साईडने ठेवलेला आहे आणि वरच्या साईडने आपली जी काही बाही आहे अस्तरची तर ती ठेवली. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला खालच्या साईडला एक सिंपल अशी पाव इंच एवढं मार्जिन ठेवून एक टीप मारून घ्यायची आहे.
त्याचबरोबर टीप मारताना मार्जिन कमी जास्त होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण जर का मार्जिन कमी जास्त झालं तर आपलं फिनिशिंग वगैरे सगळं बिघडतं. सो तसं होऊ देऊ नका. आणि यानंतर बघा ते आपण सरळ करून घेतलं आणि खालच्या साईडला द्यायची आहे आपल्याला दाबटीप. सो बघा मग दाबटीप देताना सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. सो बघा मग अशा पद्धतीने आपण खालच्या साईडला काट लावून घेतला. त्यानंतर हा किंचितसा कडेचा काट मी कट करून घेते आणि एकदम सरळ कट करायचा आहे, कारण जर आपण जसं कट करणार ना तसंच त्याचा लुक येणार आहे. आणि हा आहे आपला वरचा पार्ट मी म्हटल्याप्रमाणे. आणि आता दोन्ही पण साईडने आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं मार्जिन ठेवायचं आहे. सो बघा मग मी इथे चार इंचाला मार्किंग करून घेतली आणि एवढं चार चार इंच सोडून मधल्याच पार्टमध्ये आपल्याला फक्त इथे प्लेट्स टाकायचे आहेत. तर तुम्ही आधी प्लेट्स टाकून घेऊ शकतात किंवा मग डायरेक्ट सुद्धा टाकू शकतात. तर आता आपण डायरेक्टच टाकणार आहोत. सो बघा मग इथे पाव इंच मार्जिन ठेवत आपल्याला जोडून घ्यायचं, चार इंचापर्यंत सरळ टीप मारायची. त्यानंतर छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहे. लक्षात राहू द्या, काट सरळ ठेवला, त्यावर आपण हा वरचा पार्ट आहे तर तो उलटा ठेवलेला आहे. आणि आता ह्या ज्या काही प्लेट्स आहेत तर त्या फक्त एकसारख्या येणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे किती पण कपडा डिपेंड असो, मग तुम्ही त्यानुसार छोट्या मोठ्या लांब लांब जवळजवळ अशा प्लेट्स टाकू शकतात. आता मी इथे कडेने चार चारला मार्किंग केलेली आहे. जर तुमच्याकडे कमी कपडा असेल तर मग तुम्ही अजून पाच पाच मार्किंग करून फक्त मधल्या पोर्शनमध्ये प्लेट्स टाकू शकतात. ठीक आहे, मग ते ब्लाऊज पीस किती असतो त्यावर सगळं हे गोष्टी डिपेंड असतात. पण आज मी तुम्हाला सांगते तर हा बेसिक आहे आणि एवढा ब्लाऊज पीस आपल्याला बऱ्यापैकी पुरतो, कारण की साड्यांमध्ये भरपूर सारा मोठा ब्लाऊज पीस हा असतोच. सो बघा मग पाव इंच मार्जिन ठेवून छान अशा प्लेट्स टाकून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित सरळ करायचं आहे आणि त्याच प्लेट्स वरच्या साईडला सेट करत आपल्याला तिथे एक टीप टाकून घ्यायचं. खरं तर इथे तुम्ही ना एक प्लेट्स टाकता टाकता वरच्या साईडला पिन पण लावू शकता, जेणेकरून पुढचं स्टिचिंग करणं तुम्हाला इझी जाईल. किंवा ह्या पद्धतीने अगदी व्यवस्थित सावकाश सावकाश एक एक प्लेट्स सेट करत करत सुद्धा आपण इथे टीप मारू शकतो. जर तुम्हाला इथे इस्त्री करायची असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकतात, बट मी काही इथे करत नाहीये, कारण असंही आपल्याला परफेक्ट असा छानसा पफ हवा आहे आणि प्रेस केल्याने तो काय होईल, चपटा होऊ शकतो. सो त्यामुळे फक्त अगदी व्यवस्थित त्याच लाईनवर वरच्या साईडला त्या प्लेट्स अगदी सावकाशपणे सेट करत करत टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे वरचं आपल्याला स्टिच करणं इझी जाईल आणि मधल्या पोर्शनमध्ये तर आपला छान असा पफ नक्कीच रेडी होणार आहे. सो इथे तुमच्या लक्षात येत आहे की मी सुद्धा अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक या प्लेट सेट करत आहे, कारण की त्या एकसारखं येणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. म्हणजे फिनिशिंग त्यावर डिपेंड आहे. ऍक्च्युली मी नेहमीच सांगत असते की ब्लाऊज असो, बाही डिझाईन असो, बॅकनेक डिझाईन असो किंवा सिंपल आपला रेग्युलर ब्लाऊज, पण तो स्टिच करताना फिनिशिंग सुद्धा तितकीच गरजेची असते. आणि फिनिशिंगसाठीच्या टिप्स मी नक्कीच म्हणजे नेहमीच तुमच्यासोबत शेअर करत असते.
त्याच पद्धतीने आज सुद्धा छोट्या मोठ्या टिप्स सांगत आहे, सो त्या तुम्ही नक्की फॉलो करा. यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आपण जिथे जॉईन केलेलं आहे ना काट आणि वरचा पोर्शन, तिथे एक छोटीशी दाबटीप द्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग एकदम छान येईल आणि खालचा काट आणि वरचा पार्ट सुद्धा एकदम व्यवस्थित एकमेकांसोबत छान असा सेट व्हावा यासाठी. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो काही आपला अस्तरची बाही आहे तर ती आणि हा जो काही मेन साडीचा म्हणजे ब्लाऊज पीसचा जो काही मेन पार्ट आहे ना तर तो एकमेकाला इथे जोडून घ्यायचा आहे. आता त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला कडेकडेने टीप मारून सिंपलचं सगळ्यात आधी जोडून घ्यायचं आहे मी म्हटल्याप्रमाणे. सो बघा मग इथून मी स्टार्ट करते. त्याचबरोबर जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला पकडायचं आहे, कारण की कटिंग करताना आपण हे मार्जिन कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. आता इथपर्यंत जोडल्यानंतर वरच्या साईडला पुन्हा आपल्या ज्या काही प्लेट्स आहेत तर त्या अगदी व्यवस्थित एकसारख्या सेट करत करत आपल्याला इथे कडेने टीप मारून घ्यायची आहे. कारण बऱ्याचदा काय होतं, आपण थोडासा एक्स्ट्राचा कपडा हा वरचा घेत असतो आणि मग मध्येच आपली बाही येते आणि तिथे टीप मारताना प्लेट्स उलट्या होतात किंवा त्या फोल्ड होतात, फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. सो तसं होऊ देऊ नका, दोन तीन मिनिटं एक्स्ट्रा लागले तरी सुद्धा चालतील, पण आपल्या ज्या काही प्लेट्स आहेत तर त्या अगदी व्यवस्थित सावकाश आपल्याला इथे सेट करत करतच खरं तर इथे ह्या जोडून घ्यायच्या आहे. ठीक आहे. सो मी सुद्धा अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक सेट करत करत इथे कडेकडेने जोडून घेतलेलं आहे. आणि आता हे जोडून झाल्यावर एकदा चेक करायचं व्यवस्थित आलेल्या आहेत की नाही, तर एकदम छान परफेक्ट अशा आलेल्या आहे. आता यानंतर आपलं जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे म्हणजे ब्लाऊज पीसचा जो काही एक्स्ट्राचा कपडा काट आहे तर तो संपूर्ण आपल्याला कट करून इथे परफेक्ट मापाची बाही रेडी करून घ्यायची आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपली परफेक्ट कटिंग असते, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. खरं तर त्यामुळेच मग ह्या छोट्या मोठ्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यावी लागते. आणि ह्या पद्धतीने आपला हा छान असा पार्ट आतापर्यंत रेडी झालेला आहे. आता यानंतर आपल्याला इथे एक लेस यूज करायची आहे. खरं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकता. छान असे डिझायनर करू शकतात, सिंपल करू शकतात, मोती लेस करू शकतात किंवा ट्रेंडिंग अशी समोसा लेस सुद्धा करू शकता. सो इथे मी छान अशी त्रिकोणवाली, त्याला आपण समोसा लेस म्हणतो, तर ती घेतलेली आहे. थोडी वेगळ्या पॅटर्नची मी घेऊन आलेली आहे. याला ना मध्ये मध्ये असं छान असा टिकली वर्क सुद्धा आहे. सो ती लेस आता आपण जिथे काट आणि वरचा पोर्शन जॉईन केला होता तिथे मध्यभागी लावते, म्हणजे छान असा अजून लुक येईल आपल्या बाहीला. आणि खरं तर ना खूप ट्रेंडिंग अशी ही बाही आहे. आता बघा ह्या बाहीला आपण ही लेस लावलेली आहे. एका साईडने टीप देऊन झाली, काय करायचं लगेचच दुसऱ्या साईडने सुद्धा इथे टीप टाकून घ्यायची. ऍक्च्युली मी नेहमीच सांगत असते, लेस तुमची जाड बारीक कशीही असो, शक्य असल्यास दोन्ही साईडने टीप टाकून घ्यायची. त्याचे दोन तीन फायदे असतात. महत्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. यानंतर खाली सुद्धा बॉर्डरला एक लेस लावायची आहे. मी दोन तीन मॅच करून बघितल्या, कुठली मॅच होते कुठली नाही. सो फायनली मी डिसाईड केलं की माझ्याकडे एक रेड आणि गोल्डन कलरच्या कॉम्बिनेशनची लेस आहे.
तर ती सुद्धा मी इथे यूज करू शकते किंवा सिंपल गोल्डनही करू शकते, एखादी हँगिंगची लेस करू शकते, कुठलीही तुमच्या चॉईसनुसार किंवा कस्टमरच्या चॉईसनुसार. सो बघा मग मी इथे गोल्डन आणि रेड कलरच्या कॉम्बिनेशनची एक लेस घेतलेली आहे आणि ती अगदी कडेकडेने लावते. इथे जर तुम्हाला हँगिंगवाली लेस लावायची असेल तरी सुद्धा तुम्ही लावू शकता, जेणेकरून बाहीला अजून सुंदर आणि थोड्या वेगळ्या पॅटर्नचे लुक यावं यासाठी. सो बघा ही लेस मी इथे लावून घेतलेली आहे, दोन्ही साईडने सुद्धा इथे टीप दिलेली आहे आणि खरं तर फायनली आपली ही बाही इथे छान रेडी झालेली आहे. जवळून तुम्हाला लुक दाखवते जेणेकरून तुम्हाला थोडीशी त्याची आयडिया येईल. सो बघा मग फायनली खूप छान ट्रेंडिंग अशी आपली ही आजची देवसेना बाही कंप्लीट कटिंग स्टिचिंग झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कटिंग स्टिचिंग अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सेम ह्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडची बाही सुद्धा आपण इथे रेडी करून घेऊयात आणि ही बाही रेडी झाल्यावर किंवा ब्लाऊज तयार झाल्यावर या पद्धतीचा खूप सुंदर असा पफ येणार आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि खरं तर ना या पफसाठी सुद्धा ज्या काही टिप्स ट्रिक्स सांगितलेल्या आहेत त्या सुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा, जेणेकरून जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल, याआधी अशी बाही बनवलीच नसेल तरी सुद्धा तुम्ही ही बाही नक्की बनवू शकता. इतक्या सोप्या पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. सो बघा मग छान अशी देवसेना बाही आपली कंप्लीट कटिंग स्टिचिंग झालेली आहे आणि नक्कीच या छानशा बाहीमुळे आपल्या साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. जशी छानशी ट्रेंडिंग बाही तुम्ही नक्की ट्राय करून बघा. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा आजची आपली ही बाही डिझाईन नक्कीच आवडेल. आणि पफसाठीच्या मी म्हटल्याप्रमाणे टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे नक्कीच तुम्हाला सुद्धा छान पफ सहित अशी बाही डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, सो अशी ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. सो बघा मग फायनली खूप छान अशी बाही डिझाईन आपली तयार झालेली आहे. ॲक्च्युली बघितल्यावरच तुमच्या लक्षात येतंय की लुक किती सुंदर आलेला आहे. पफ वगैरे, काट वगैरे सगळं ॲडजस्टमेंट, लेसचं कलर कॉम्बिनेशन वगैरे सगळं आपण एकदम परफेक्ट असं केलेलं आहे आणि त्यामुळे खरं तर ही बाही डिझाईन अजूनच सुंदर दिसते आणि नक्कीच या बाही डिझाईनमुळे साडी ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे. अशी छानशी बाही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्कीच या छानशा बाही डिझाईनमुळे तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. त्याचबरोबर नवीन डिझाईनची आयडिया जर तुमच्या कस्टमरला हवी असेल तर ह्या डिझाईनची आयडिया तुम्ही नक्कीच देऊ शकता. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि ह्या पद्धतीने तुम्ही स्टिच करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात. भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.